महाराष्ट्र राज्याची ओळख सांगताना महाराष्ट्र राज्य अर्थातच साधू संतांनी आणि सर्व खेळाडूंचं या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही आभार आणि स्वागत व्यक्त करतो, ज्यांनी वेळात वेळ काढून या व्यासपीठावर आपली उपस्थिती सकाळपासून ते आतापर्यंत नोंदवली, त्यांचं देखील या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतोय. आणि श्री वैकुंठदादा पाटील मित्र मंडळ आणि स्वतः वैकुंठदादा पाटील आणि जातीने या ठिकाणी पंधरा ते वीस दिवस यांचं सतत या ठिकाणी धावपळ करून या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी पहिल्याच पहिल्याच वेळी या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या संकल्पनेतून ही अतिशय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा या ठिकाणी साकार होत आहे. अर्थात सर्व सर्वे सर्व वैकुंठदादा पाटील यांचा देखील या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांच्या या संकल्पनेतून ही भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा या ठिकाणी साकार होत आहे.
वायसू तोडांगी चॅलेंजेस कोपर मैदान क्रमांक दोन वर चला. वायसू तोडावी तोडांगी चॅलेंजेस कोपर मैदान क्रमांक दोन वर त्वरित चला.
मातृछाया कुर्डूस काळभैरव बोरजे आपण त्वरित मैदान क्रमांक दोन वर चला. Sorry sorry Vaysut Odangi challenges Kopar. Vaysut Odangi challenges Kopar आपण त्वरित मैदानावर चला दोन वर.
चांगला शाक तू पण उतरला. वेदांत उतरला असता ना तर मला बाहेर ठेवला असता, वेदांत आयडी कार्ड घेऊन फिरलो असतो. बाहेर नाही, बाहेर नाही.
आता जो सामना झाला भैरवनाथ पेझारी गावदेवी रोठ, यामध्ये रोठ बुद्रुक हा संघ नऊ गुणांनी विजयी झालेला आहे.
ए बंटी आहे आपल्या मॅच मध्ये.
ग्राउंड नंबर दोन वर.
खाली बस, धावतोस तू, बस खाली, बारीक होशील, बस.
नवयुग सोनार धाटाव विरुद्ध हनुमान स्पोर्ट गडप मैदान क्रमांक एक वर. मैदान क्रमांक दोन वर शिवाई बांधण विरुद्ध गावदेवी रोड. मैदान क्रमांक तीन वर सत्यनारायण नवेगाव म्हसोबा पेझारी. पुन्हा एकदा साई संघाने लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वर हनुमान स्पोर्ट गडप विरुद्ध नवयुग सोनार धाटाव, दोन वर शिवाई बांधण गावदेवी.
नंबर मैदान क्रमांक चार वर संघ आलेले नाहीत बघा. ओंकार वेशी बापदेवणी, आपण त्वरित चारचा ताबा घ्या, ताबा घ्या. उगाच उशीर करू नका, स्पर्धेला उशीर होतोय. दोन नंबर पंचांनी चालू करा. दोन नंबर ओमकार वेशवी बापदेवणी, आपण नंबर मैदान क्रमांक चार वर यायचा आहे. ओम साई स्पोर्ट्स कोळवे विरुद्ध काळभैरव स्पोर्ट्स क्लब वांदोळी असा जो सामना झाला, यामध्ये ओम साई स्पोर्ट्स कोळवे हा संघ नऊ गुणांनी विजयी झालेला आहे. अभिनंदन.
क्रीडांगण नंबर तीन वरती जी रसिक प्रेक्षकांची गर्दी झाली, मी सर्व स्वयंसेवका स्वयंसेवकांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. जय भवानी वाशी आणि वरसई वाशी संघाचे सर्व स्वयंसेवक व्हॉलेंटियर्स यांना विनंती असेल की त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे, नाहीतर तिथून जी क्रीडांगण नंबर तीन वरती जी गर्दी झालेली आहे ती कमी करायची आहे.
सुमित माने संपर्क साधा. सुमित माने.
सर्व स्वयंसेवकांना विनंती असेल की क्रीडांगण नंबर तीन वरची गर्दी या ठिकाणी कमी करायची आहे. आपले हे सामने जे आहेत ते यूट्यूबच्या मार्फत लाईव्ह टेलिकास्ट सुद्धा चालू आहे, त्यामुळे सर्वांनी सर्वांना विनंती असेल रसिक प्रेक्षकांना की मैदानात येऊन गर्दी कृपया करू नये.
सुमित माने मैदान क्रमांक दोन वर चला.
चला ओंकार वेशवी बापदेव वणी, वणीचे खेळाडू इथे विचारायला आले होते मॅच कधी लागतील म्हणून, अजून कुठे आहात?
आपण जागा मांडी तरी घालायला भेटेल.
मध्यंतर पर्यात रायवाडी पंधरा, T B M Karavi बारा.
धन्यवाद रवी म्हात्रे आणि धन्यवाद श्री गणेश पाटील सर आणि श्री राजू पाटील सर. वेळात वेळ काढून आपण आपली उपस्थिती या ठिकाणी नोंदवली, त्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा तुमचं स्वागत आणि आभार व्यक्त करतोय. जाऊया क्रीडांगण नंबर दोन कडे. स्वर्गीय समाधान पाटील जय भवानी वाशी या क्रीडांगण नंबर दोन वरती सामना रंगतोय तो अर्थात पेण तालुक्यातील मातब्बर संघ वायुसुत ओढांगी झुंज देतोय तो अलिबाग तालुक्यातील चॅलेंजर्स कोपर्स या संघाबरोबर.
हॅलो,
आशिष पाटील, सामनाधिकारी आशिष पाटील, तुषार पाटील, आपण इकडे चला, पेटलकडे चला.
मैदान क्रमांक चार पंचांनी चालू करा. मैदान क्रमांक चार सुरू करा पंचांनी.
शिंकी झाला.
काय ती पॅन, काय तो शेतात, काय ती चढाई.
आत्ताच व्यासपीठावर आगमन झालेले काळेश्री गावचे श्री सुरेंद्र ठाकूर, मिलिटरी रिटायर आणि सर्कल ऑफिसर यांचं देखील या, या व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करतो आहोत. मी श्री हिरामण भोईर यांना विनंती करतो की त्यांनी श्री सुरेंद्र ठाकूर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. काळेश्री गावचे मिलिटरी रिटायर आणि सर्कल ऑफिसर म्हणून कार्यरत असलेले श्री सुरेंद्र ठाकूर यांनी सुद्धा आपली उपस्थिती या ठिकाणी नोंदवली आहे. मी श्री हिरामण भोईर यांना विनंती करतो की त्यांचा देखील शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं यथोचित सन्मान या ठिकाणी करायचा आहे. धन्यवाद. पुन्हा इथे उपस्थित सर्व मान्यवरांचं, कबड्डी रसिकांचं, खेळाडूंचं स्वर्गीय विजय म्हात्रे क्रीडा नगरी आणि छत्रपती संभाजी महाराज मैदान यांच्या याच्यात तमाम कबड्डी रसिकांचं पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी स्वागत आणि आभार व्यक्त करतो की तमाम कबड्डी रसिकांचा उदंड प्रतिसाद या क्रीडा नगरीमध्ये आपण पाहायला मिळतो.
अजिंक्य, ते सहा चार नंबरचा सामना का थांबलाय? दोन्ही संघ येऊन दहा पंधरा मिनिटं झाले पण सामना सुरू होत नाही. संघ न आले की आपण त्यांच्या नावानं बोंब मारतो. संघ आल्यावर पंच नसतात, पंच असल्यावर सामना सुरू होत नाही. संघ आल्यावर सामना लगेच सुरू व्हायला पाहिजे.
एक एक एकचीच आहे.
यांनी देखील या ठिकाणी आपली उपस्थिती नोंदवली आहे. त्यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित सन्मान आम्ही करीत आहोत.
येईल येईल.
मी श्री हिरामण भोईर यांना विनंती करतो की त्यांनी श्री मंगलदास ठाकूर सरपंच दीव यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे.
हनुमान स्पोर्ट्स गडप नवयुवक सोनार सिद्ध धाटाव मैदान क्रमांक एक वर यायचा आहे. या ठिकाणी सामना संपलेला आहे. त्वरित ताबा घ्या. हनुमान स्पोर्ट्स गडप नवयुवक सोनार सिद्ध धाटाव मैदान क्रमांक एक चा ताबा घ्या. या लवकर हजर व्हा.
विनोदचा मामूस मी थंडीचा कापूस.
तो तो राय मारेल.
एकच मुलगा आहे.
हा.
चला सहा नंबरवर प्रतिज्ञा बांधण वरसुआई वाशी, आपण त्वरित सहा नंबरचा ताबा घ्या. प्रतिज्ञा बांधण वरसुआई वाशी, मैदान रिकामं झालेलं आहे. वाशी प्रतिज्ञा बांधण मैदान क्रमांक सहा वर चला, या लवकर. प्रतिज्ञा बांधण वरसुआई वाशी मैदान क्रमांक सहा वर या.
दादा
मिनिट
बोल.
सोनार सिद्ध धाटाव हनुमान स्पोर्ट्स गडप हा संघ उपस्थित झालेला आहे.
घरी जाऊन घे, घरी जाऊन घे. हो.
सोनार सिद्ध धाटाव आपण त्वरित मैदानचा ताबा घ्या, मैदान क्रमांक एक वर या. चला सावर चला. प्रतिज्ञा बांधण वरसुआई वाशी आपण मैदान क्रमांक सहाचा ताबा घ्या.
नवनाथ होता तो तुमच्याच बाजूला गेलाय कॉर्नरला. नवनाथ पोलीस कॉर्नरला.
जय हनुमान देरण, जय हनुमान वाघोडे आपण तयारीत राहायचं आहे. जय हनुमान देरण, जय हनुमान वाघोडे आपण तयारीत राहायचं आहे.
पुढील अर्थात समालोचक कक्षातून कबड्डीचा आवाज आणि कबड्डीचा जादूगार समालोचक कक्षामधून आपलं ज्यांनी ठसा उमटवला असे श्री रुपेश डाकी यांचा आवाज यापुढे आपल्याला ऐकायला मिळणार आहे. मी रुपेश डाकी यांचं या ठिकाणी स्वागत करतो आहोत आणि पुढील सूत्र मी त्यांच्याकडे सोपवतोय. धन्यवाद.
धन्यवाद पाटील सर. हल हल.
हॅलो
सुलभादेवी बेनेघाट आणि शिवशंभू पाटणेश्वर असा जो सामना झाला मैदान क्रमांक सहा वर, यामध्ये पाटणेश्वर संघ.
रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व सामनाधिकारी, स्पर्धा चालू झाल्यापासून अजूनपर्यंत आपण त्याच जोशामध्ये ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करत आहात. पाटील सर
मैदान क्रमांक एक वर जो आता सामना संपला, मातृछाया कुरडूस विरुद्ध काळभैरव बोरबे, यामध्ये मातृछाया कुरडूस हा संघ एकोणतीस गुणांनी विजयी झालेला आहे. अभिनंदन.
मिळत नाही त्यावेळी कलाकार कुठेतरी जिवंतपणी मरण यातना भोगत असतो, परंतु खऱ्या अर्थानं तब्बल एक वर्ष बारा महिने बावन्न आठवडे तीनशे पासष्ट दिवस आठ हजार सातशे साठ तास पाच लाख पंचवीस हजार मिनिटे ज्या स्पर्धेची आम्ही आतुरतेने वाट पाहिली आणि बघता बघता एक सूर्य डोळ्यासमोर आला. त्या सूर्याची लख लख किरण या ब्रह्मांडावर पसरली आणि त्या सूर्याची प्रत्येक किरण आम्हाला सांगत होती. सन्माननीय जे जे पाटील सर सुद्धा इथे उपस्थित आहेत. व्यासपीठावर विराजमान वैकुंठदादा पाटील आजचे आयोजक आणि सन्माननीय मिलिंदजी पाटील साहेब रायगड जिल्ह्याचा बुलंद आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि आज खरोखर त्यांनी मनावर घेतला आणि या पेण तालुक्यात या वाशी नगरीत हा कबड्डीचा थरार, हा कबड्डीचा महासंग्राम तुम्हा आम्हाला पाहायला मिळतोय. खरोखर आयोजकांचा आम्ही धन्यवाद देतो.
चला मैदान क्रमांक एक, पंचांनी सामना सुरू करा.
शेवटचा मिनिट,
मैदान क्रमांक तीन वरील जी गर्दी आहे, खेळाडू बोरबे संघ, कुरडू संघ, चला जरा.
शेवटचा मिनिट. TBM Karavi दोन लीड.
आणि प्रेक्षकांना विनंती करतोय, मैदान क्रमांक एक चा सामना सुरू करायचा आहे. जे मध्ये प्रेक्षक आहेत एक आणि तीन मध्ये कृपया बाहेर चला.
मध्यंतर चला.
तीनच्या मध्ये प्रेक्षक आहेत, सामना सुरू होत नाही. सहकार्य करा. की आता आपली खरी कसोटी आहे की आता जे ग्राउंडमध्ये प्रेक्षक आहेत, क्रीडांगणामध्ये प्रेक्षक आहेत, त्यांना कृपया बाहेर घेण्याची आपण कृपा करणार आहोत.